आपल्या आयुष्यातील न आवडणाऱ्या व न पटणाऱ्या लोकांशी आपण कसं वागायचं हे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. सगळ्याच लोकांशी आपलं पटतं असं नसतं. आपल्या आयुष्यात काही लोक असे येतात जे आपल्याला आवडत नाहीत किंवा त्यांचे विचार आपल्याला पटत नाहीत. अशा लोकांशी वागताना शांतता आणि संयम ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आज आपण आपल्याला न पटणाऱ्या, न आवडणाऱ्या व्यक्तींसोबत आपण कसं वागलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी सांगणार आहे. या लोकांशी बोलताना, वागताना आपण कसं वागलं पाहिजे याची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. व्हिडिओ जेव्हा मोठा वाटतो तेव्हा आपण स्किप करतो, पण आज आपण या 9 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या बघूया की नक्की काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे अंतर ठेवायला शिका आणि मर्यादा ठेवा या रिलेशन्समध्ये. या रिलेशन्समध्ये जेवढं जास्तीत जास्त शक्य असेल तेवढं त्यांच्याशी कमी संवाद साधा. त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्या मनावर होऊ देऊ नका. या लोकांच्या विचारांचा वाईट परिणाम आपल्यावर जर होत असेल तर आपल्याला यांच्याशी अंतर ठेवणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या रिलेशन्समध्ये त्यांच्या आणि आपल्या दोन्हीकडून मर्यादा ठेवायला हव्यात. जर आपण या लोकांच्या रिलेशनमध्ये आपण मर्यादा ठेवल्या तर अनावश्यक वाद टाळतील, संताप कमी होईल, त्याचबरोबर आपल्याला होणारी दुखापत, आपल्याला होणारा त्रास कमी होईल. त्यामुळे एक ठराविक अंतर या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये मेंटेन केले तर आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. त्यामुळेच तुम्ही या लोकांबरोबर वागताना, बोलताना एक लिमिट ठेवा, जेणेकरून त्यांनाही ते कळून जाईल किंवा आपल्यालाही ते कळेल की आपलं लिमिट सहन करण्याचं किती आहे आणि त्यांचाही कळेल की या व्यक्तीचं लिमिट सहन करायचं किती आहे, ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. दुसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांशी संवाद कमी करा. अशा लोकांशी वाद करण्यापेक्षा संवाद टाळलेला बरा, कारण जर आपण त्यांच्याशी वाद करत बसलो तर त्याचा परिणाम म्हणजे आपली मनस्थिती बिघडेल आणि आपल्याला अस्वस्थता वाटेल. त्यामुळे जास्तीत जास्त संवाद कमी करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला या लोकांच्या विचारांचा, न आवडणाऱ्या, न पटणाऱ्या लोकांचा त्रासच होणार नाही. अशा लोकांशी संवाद कमी केल्याने त्यांच्याबरोबरचा अनावश्यक वाद टाळता येऊ शकतो व त्याचबरोबर संतापही कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांशी कमीत कमी संवाद साधा. अशा लोकांशी बोलताना आपण काही सोप्या पण मोजक्या शब्दात उत्तर देऊ शकतो, जसे की ठीक आहे, आपण या विषयावरती नंतर बोलू, अशा गोष्टी बोलून किंवा माझं मत वेगळं आहे अशा सौम्य भाषेत त्यांना उत्तर देऊन विषय टाळा किंवा संवाद टाळा.
आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही व्यक्तीला आपल्या वैयक्तिक जीवनात जास्त हस्तक्षेप करू देऊ नका. गरज असेल तेव्हा ठामपणे नाही म्हणायला शिका. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यातलं शिकण्यासारखं शोधा. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही नक्कीच चांगलं असतं, ज्याचा शोध आपण घेतला पाहिजे. कधी कधी अशा लोकांमुळे आपल्यात सहनशीलता, संयम आणि समज वाढते. त्यांच्या वागण्याकडे शिकण्याच्या नजरेने बघा, सकारात्मक विचार करा, कारण प्रत्येकाकडे काही ना काही जे चांगलं असतं तेवढंच आपल्याला घेता आलं पाहिजे. म्हणूनच त्यांच्यातलं चांगलं शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, तरच तुम्ही त्याच्याविषयी चांगला विचार करू शकता किंवा त्या व्यक्तीबद्दल द्वेष न ठेवता जीवनात पुढे जाऊ शकता. म्हणूनच ज्या गोष्टी चांगल्या आहेत तेवढ्याच तुम्हाला घेता आल्या पाहिजेत आणि ज्या गोष्टी वाईट आहेत त्या गोष्टी तुम्ही पूर्णपणे इग्नोर करून टाका. चौथी गोष्ट म्हणजे इग्नोर. इग्नोर करायची कला. इग्नोर करायची कला प्रत्येकाला जमेलच असं नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही गोष्टींकडे, काही लोकांकडे, काही विचारांकडे इग्नोर करता आलं पाहिजे. ते स्किल आपण शिकलं पाहिजे. आपल्या आयुष्यातल्या आपल्याला न आवडणाऱ्या, न पटणाऱ्या लोकांनी काही शब्द आपल्याला उद्धट बोललेच तरी सुद्धा त्यांना जास्त गांभीर्याने घेऊ नका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं आवश्यक नसतं. आपलं ज्या व्यक्तीसोबत, आपलं ज्या व्यक्तीच्या विचारांसोबत पटत नसलं तरी किमान सभ्यता आणि आदराने वागा. त्यामुळे अनावश्यक वाद, भांडणं टळतील आणि तुम्हाला अनावश्यक होणारा संताप, द्वेष, राग हे या सर्व गोष्टी आपोआपच थांबतील. प्रत्येक माणूस वेगळा असतो, आपण त्याला बदलू शकत नाही, पण आपण कसं प्रतिक्रिया द्यायचं हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. म्हणूनच न पटणारे लोक सहनशीलतेची परीक्षा घेणारे शिक्षक असं समजा आणि आपल्या आयुष्यामध्ये पुढे जा. अशा लोकांकडे दुर्लक्ष करणं, पूर्णपणे इग्नोर करणं हेच सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. म्हणूनच तुम्हाला तुमची मनशांती जपायची असेल तर अशा लोकांकडे शक्य तेवढं इग्नोर करा. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा असं होतं की आपल्याला अशा लोकांचा, अशा विचारांचा खूप त्रास होतो. मग मन अशांत होतं, त्या व्यक्तीबद्दल राग आणि द्वेष निर्माण होतो. तर असा द्वेष किंवा राग बाळगू नका, याने तुमचंच मन अशांत होईल. पाचवी गोष्ट म्हणजे अशा लोकांसाठी आपली ऊर्जा वाया घालवू नका. अशा लोकांवर टाइम वेस्ट करण्यापेक्षा स्वतःवर लक्ष केंद्रित करा. स्वतःला घडवण्यात, स्वतःला निर्माण करण्यात वेळ द्या. त्यांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवा. लक्ष विचलित झालं की त्यांना आपल्या मनावर जागा मिळते. त्यामुळे अशा लोकांना प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद द्या. रागाने उत्तर देण्याऐवजी शांतपणे ठीक आहे किंवा माझं मत वेगळं आहे असं म्हणा आणि जास्तीत जास्त वाद टाळता येतील हे बघा. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कधी कधी उत्तर न देणं हेच सर्वात योग्य उत्तर असतं. आपण त्यांना नसलो जरी बदलू शकत तरी आपण स्वतःला सांगू शकतो. त्यांच्याशी वागणं आपल्याला किती सोपं करायचं हे आपल्या हातात असतं. त्यामुळे अशा लोकांसाठी आपली ऊर्जा वाया न घालवता आपल्या स्वतःवरती फोकस करा. स्वतःला आयुष्यात काय करायचं आहे ते बघा. सातवी गोष्ट म्हणजे सोडून द्या. आपल्या आयुष्यात येणारे आपले मित्रमैत्रीण असो, ऑफिसमध्ये काम करणारे कलिग्स असो किंवा सभोवतालच्या परिसरातली जी काही आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येणारी लोकं आहेत, जर आपल्याला त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या विचारांचा खूपच जास्त त्रास होत असेल तर अशा लोकांपासून आपल्या मनातून आपण बाहेर पडा. या नात्यांनी जर तुम्हाला त्रासच होणार असेल तर हे रिलेशन तिथेच थांबवा. आणि जर हे रिलेशन तुमच्या जवळचे असतील ज्यांना तुम्ही सोडू नाही शकत, पण तुम्ही त्यातून मनातून नक्की बाहेर पडा त्या रिलेशन्समधून. पण प्रॅक्टिकली पाहायला गेलं, जर आपल्या मनशांतीसाठी आपण त्या नात्यातून किंवा त्या लोकांमधून बाहेर पडत असेल तर ते आपल्यासाठी चांगलंच आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे सकारात्मक लोकांशी नाती जोडा. आपल्या आयुष्यात सकारात्मक उभारी देणारे लोक खूप महत्वाचे असतात. त्यांच्याशी नाती जोडल्याने आयुष्यात हलकं आणि प्रेरणादायी वाटतं. आपल्यासारख्या विचारांच्या लोकांशी नाती जोडा. ज्या लोकांना तुमच्यासारख्या गोष्टी आवडतात त्यांच्याशी मैत्री करा. प्रेरणा देणाऱ्या लोकांशी वेळ घालवा, जे तुम्हाला प्रोत्साहन देतात, तुमचं चांगलं पाहतात आणि यशस्वी होण्यासाठी पाठिंबा देतात, त्यांच्यासोबत राहा. पण जर अशी लोक तुमच्या जवळची असतील ज्यांना तुम्ही अवॉइड नाही करू शकत, अशा लोकांशी बोलताना एक लिमिट ठेवा. स्वतःच्या मनाला सांगा की ही लोक कधीच नाहीत बदलणार, यांचं एवढंच लिमिट आहे, यांची विचार करायची शक्ती एवढीच आहे. त्यामुळे आपण त्यांच्यात बदल करण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करणं सगळ्यात उत्तम ठरेल आणि हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन राहील. त्यामुळेच जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही सकारात्मक लोकांशी जोडले गेलेले असावे. त्यामुळे तुमच्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी कायम राहील. आता शेवटची गोष्ट म्हणजे त्यांना समजून घ्या किंवा मनातून क्षमा करा आणि स्वतःवर लक्ष द्या. जी लोक, नाती